अंबरनाथ मध्ये महाशिवरात्री निमित्ताने राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून महाप्रसादाचे वाटप जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना साड्यांचे वाटप ठाणे जिल्ह्यातील सर्वात प्राचीन असलेल्या अंबरनाथ शहरातील शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्ताने मोठी जत्रा भरत असते या जत्रेत लाखोंच्या संख्येने भाविक हे मुंबई पुणे ठाणे रायगड नाशिक आदी भागातून दर्शनासाठी येतात मंदिरातील परंपरागत पाटील पुजाऱ्यांकडून मध्यरात्री अभिषेक आरती व पूजा करून मंदिर हे भाविकांसाठी खुले करून देण्यात आले होते प्राचीन शिव मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी विविध पक्षांच्या व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्टॉल उभारून भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले त्याचप्रमाणे प्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील यांनी अंबरनाथ पूर्वेकडील गोविंद तीर्थ पुलाजवळ स्टॉल उभारून यात्रेत येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद व थंड पेयजलचे वाटप करण्यात आले तर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कुस्तीपट्टू वैष्णवी दिलीप पाटील हिचा सत्काराचा आणि शहरातील महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम शहराध्यक्ष सदाशिव मोमा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला शहराध्यक्ष पूनम शेलर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता यावेळी कुस्तीपट्टू वैष्णवी दिलीप पाटील हिचा सन्मान करत तिला पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले तर शहरातील महिलांना साड्यांचे वाटप करून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला सदाशिव पाटील यांच्या महाप्रसादाच्या स्टॉलला भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील अध्यक्ष नाना सूर्यवंशी समाजसेवक विश्वजित करंजुले उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज काँग्रेसचे प्रदीप नाना पाटील विजय नायर आदींनी भेट दिली याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ अध्यक्ष सदाशिव मामा पाटील ज्येष्ठ कार्यकर्ते बळीराम साबेकाका का, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील महिला शहराध्यक्ष पूनम शेलार समाजसेविका आशा सदाशिव पाटील अश्विनी पाटील सरचिटणी धनंजय सुर्वे विनोद शेलार मिलिंद मोरे बाळासाहेब पाटील राजीव सरेंशी कृष्णा पाटील भगवान महाजन यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वप्रथम महिला महिला दिनाच्या सर्व हार्दिक शुभेच्छा देतो म्हणजे गेली पंधरा सतरा वर्षे मी या पक्षाचा अध्यक्ष पद मला मिळाल्यापासून मी हा महाशिवरात्री निमित्ताने एक मांडप टाकून भक्तांना प्रसाद खंडपाणी या ठिकाणी दिलं जातं याही वर्षी आम्ही हा मंडप टाकला आहे राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रसादाचं वाटप करतो आम्ही आणि खरं म्हणजे महिला दिनाच्या निमित्ताने नेमकंच आज महाशि आणि महिला दिनसुद्धा आलेले आहे आजच्या दिवशी महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा सर्व महिलांना देताच त्यांना एक साडीचं वाटपसुद्धा या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आणि परत सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा सर्व शिवभक्तांना महाशिवरात्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तिचा मुद्दामच आम्ही या ठिकाणी तिला बोलवलं की जर आता आहे तर येतो नाही तर ती जास्त आउट असतं प्रॅक्टिसला वती मंग तिला बोलून घेतला हवी कारण ती आपल्या आपण बाहेरच्यांचा सत्कार करतो बाहेरच्यांना पाठीवर हात मारतो आपल्या घरच्यांच्या पाठीवर हात का नको मारायला आज ती जर इंटरनॅशनल लेवलला गेलेली आहे खेलो इंडियामध्ये सुद्धा तिने ब्रांसमध्ये पटकावलेला आहे त्याचप्रमाणे आता झालेल्या महाराष्ट्र केसरीमध्ये गोल्ड मेडल तिला प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे ऑल इंडिया युनिव्हर्सिटी महाराष्ट्र नवे ऑल इंडिया युनिव्हर्सिटी मध्ये सुद्धा तिला गोल्ड मेडल मिळालेला आहे म्हणून तिला इथं तिचं सातवन करण्यासाठी किंवा स्वागत करण्यासाठी या ठिकाणी तिला आम्ही बोलवलो आज अतिशय उत्कृष्ट असा योग जुळून आलेला आहे अंबरनाथचे प्राचीन शिव मंदिर संपूर्ण देशभरात जे प्रसिद्ध आहे तिथे आज भाविकांनी शिवरात्रीसाठी खूप गर्दी केलेली आहे सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप खुँ शुभेच्छा तसेच आज महिला जागतिक दिन आहे या निमित्ताने शहराध्यक्ष सदाबमा पाटील यांच्या संकल्पनेतून माझ्या ज्या माता भगिनी आहेत यांना आज साडीचं सा वाटप येथे करण्यात आलेलं आहे महाशिवरात्र व आजच्या जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना व अंबरनाथकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा